केंद्रात भाजपच्या नेतृत्वाखालील सरकारचा शपथविधी झाला तरी भाजपचा कसा पराभव झाला हे विरोधी पक्षनेते ठासून सांगत आहेत. त्यात स्वतःची पाठ थोपटावून घेण्याचा त्यांचा प्रयत्न दिसतोय. त्यामुळे भाजपचा देशभरात जनाधार वाढलेला असतानाही हा त्यांचा पराभव आहे हे सांगण्यात आत्ममग्न असणारे विरोधक, दुसरीकडे devendra fadnavis आंनी मात्र विजयी संकल्प जाहीर केला आहे. लोकसभेचे निकाल जाहीर झाले. केंद्रात पंतप्रधान narendra modi यांच्या नेतृत्वाखालील NDA सरकारचा शपथविधी झाला. संपूर्ण देशात भाजपनं मतांची टक्केवारी वाढवत चांगली कामगिरी केली. म्हणूनच काही राज्यांमध्ये पैकीच्या पैकी तर काही राज्यांमध्ये अनपेक्षितपणे भर पडलेली दिसून आली. मात्र 4 राज्यांमध्ये मतांच्या ध्रुवीकरणामुळे भाजपला धक्का बसला आणि त्यांचे संख्याबळ कमी झाले. पण एक गोष्ट विचार करण्यासारखी आहे की देशातील 28 विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीच्या एकत्रित जागांपेक्षाही भाजपला मिळालेल्या जागा या जास्त आहेत. त्यामुळे भाजपला जनतेने नाकारले अशी प्रौढी मिरवत देशातील प्रमुख विरोधी पक्षनेते आणि महाराष्ट्रातील 3.5 जिल्ह्याचे टोलेजंग नेते स्वतःची पाठ का थोपटावून घेत असतील? पण यात ध्रुवीकरण आणि फेक न्यूज या बळावर इंडिया आघाडीची मते वाढलेली स्पष्ट दिसत आहेत. असं म्हणतात की एक खोटी गोष्ट 100 वेळा सांगितली की ती खरी वाटू लागते. राज्यात आणि देशभरात असंच काहीसं चित्र पाहायला मिळालं. म्हणूनच सोरोस पुरस्कृत फेक नरेटिव्ह लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात चालवला गेला. भाजपला 400 पेक्षा जास्त जागा मिळाल्या तर ते संविधान बदलणार हा प्रमुख अपप्रचार विरोधकांनी केला. तर दुसरीकडे काँग्रेसी माध्यमांनीही भाजपला 400 जागा का हव्या आहेत हा प्रश्न उपस्थित करत हा खोटा प्रचार पक्का केला, ज्यामुळे या अपप्रचाराचा फटका बसल्यानं 76 जागांवर भाजपला पराभव पत्करावा लागला. भाजपच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना आत्मचिंतन करण्यास भाग पाडणारा हा निकाल असं म्हटलं जात असलं तरी प्रत्यक्षात पक्षाचा जनाधार वाढला असल्याचं स्पष्ट आहे. संख्याबळात ते प्रतिबिंबित होत नसलं तरी वस्तुस्थिती त्यामुळे बदलत नाही. मुंबईतील निकाल हे त्याचे प्रत्ययकारी उदाहरण. भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीला मुंबईत 2 लाख मतं जास्त मिळाली तरी जागा कमी झाल्या. हा विरोधाभास सारं काही स्पष्ट करतो. एकीकडे uddhav thackeray यांनी हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांचा उल्लेख जनाब असा केला, तर जाहीर सभांमधून संबोधित करताना माझ्या हिंदू बंधू भगिनींनो असं संबोधनही त्यांनी बंद केलं. विशिष्ट धर्माच्या एकगट्टा मतांसाठी झाले गेलं विसरून जा हे नवीन धोरण अवलंबलं. तरीही मुंबईतील पारंपरिक मराठी माणसानं तसंच ज्यांच्या 4 पिढ्या राज्यात राहत आहेत त्या उत्तर भारतीयांनीही भाजपला मतदान केलं हे स्पष्ट दिसून आलं. म्हणजेच uddhav thackeray यांना मुंबईकर जनतेनं नाकारलं असल्याचं स्पष्ट दिसून येतं असं राजकीय विश्लेषक सांगतात.
ज्यातून कळतं uddhav thackeray यांना झालेलं मतदान हे ध्रुवीकरण आणि एकगठ्ठा मते यांचंच आहे. वरळी हा ठाकरे यांचा बालेकिल्ला असल्याचं त्यांनी यापूर्वी वारंवार म्हटलं आहे. याच वरळीतून त्यांचे मताधिक्य कमी झालं. ही एकच गोष्ट सारं काही ठळकपणे सांगते. म्हणजेच सामान्य जनतेनं देशातील विरोधकांच्या इंडिया आघाडीला स्पष्टपणे नाकारलं हे दिसून येतं. फेक नरेटिव्ह फॅक्टरी जोरात चालवली म्हणूनही असे घडले असं म्हणता येतं. भाजप संविधान बदलणार, भाजपला आरक्षण संपवायचं आहे या खोट्या प्रचारानं भाजपचं नुकसान केलं. मात्र असं खोटं वारंवार बोलता येत नाही याचा विसर विरोधी पक्षांना पडलेला दिसतो. मुंबईकर या अपप्रचाराला बळी पडले नाहीत हेही निकालांनी अधोरेखित केलं आहे. त्यामुळेच येत्या काळात होत असलेल्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका असोत वा मुंबई पालिका, भाजप आणि मित्रपक्ष या निवडणुकीत विजयी होणार असं निश्चितपणे म्हणता येतं. भाजपचा जनाधार वाढलेला असून मतांच्या टक्केवारीतून ते दिसून येतं. त्यात दिनांक 14 जून रोजी झालेल्या विजयी संकल्प मेळाव्यात उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलेलं भाषण हे फेक नरेटिव्ह खोडून काढणारं ठरलं. त्याशिवाय पदवीधर मतदारसंघातील निवडणुकीत विजय मिळवणं हे का आवश्यक आहे हे ठळकपणे सांगणारं ते आहे. भाजप कार्यकर्त्यांच्या मनावर जे मळब दाटून आलं होतं ते दूर करत त्यांच्यात ऊर्जा फुंकणारं हे फडणवीसांचं भाषण होतं. काँग्रेसी माध्यमे आजही भाजप पराभूत झाला असं जे खोटं चित्र जाणून बुजून मांडत आहेत त्याचा होणारा परिणाम कमी करण्यासाठी ही ऊर्जा आवश्यक अशीच होती. दोन खासदारांचा पक्ष अशी ज्या पक्षाची संभावना केली जात होती तोच पक्ष आज सलग तिसऱ्यांदा केंद्रात सत्तेवर आला आहे. अशी कामगिरी करणारा तो पहिलाच बिगर काँग्रेसी पक्ष आहे. जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेण्याचा भीमपराक्रम करणारे पंतप्रधान narendra modi हे पहिलेच नेते ठरले आहेत. हे फडणवीसांच्या भाषणातले मुद्दे प्रभावी होते. त्यामुळेच येत्या काही काळात राज्यात पुन्हा एकदा निवडणुका होणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था तसंच विधानसभेच्या निवडणुकाही होतील. त्यात मुंबई पालिकेवर भाजपचा भगवा हा गेल्या वेळीच फडकला असता, मात्र यंदा तो कोणत्याही परिस्थितीत फडकवण्याचा निर्धार devendra fadnavis यांनी व्यक्त केला. त्यामुळे भाजपच्या विजयाचा त्यांनी सोडलेला संकल्प हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना बळ देणारा, त्यांना ऊर्जा देणारा ठरला आहे हे निश्चित. तरी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.